सोलापूर जिल्ह्यात डीपीडीसीच्या निधीवरून सुरू झालेला वाद चांगलाच चिघळला आहे. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महाविकास आघाडीच्या खासदारांना टक्केवारी मिळत नसल्याने निधी रोखल्याचा गंभीर आरोप केल्याने जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. त्यांच्या या विधानानंतर राजकीय चर्चांना चांगलाच ऊत आला आहे. खासदार शिंदे यांनी आपल्या भाषणात खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार ओमराजे निंबाळकर आणि स्वतःच्या डीपीडीसी निधीला अडथळा आणल्याचा आरोप करत ही परिस्थिती अभूतपूर्व असल्याचं सांगितलंय. प्रशासनाकडून आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून कोणताही पुनर्विचार न झाल्यास कोर्टात जाण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. भाषणातील टक्केवारी हा शब्द जिल्ह्यातील राजकारणात नव्या चर्चेचा केंद्रबिंदू बनला आहे. या आरोपांना प्रत्युत्तर देताना भाजपा आमदार देवेंद्र कोठे यांनी खासदार शिंदेंवर जोरदार टीका केली आहे. पालकमंत्री गोरेंवर अशा आरोपांचा वर्षाव करणे म्हणजे जिभेला हाड नाही याचे उदाहरण असल्याचे कोठे म्हणाले. पालकमंत्र्यांच्या प्रयत्नांमुळे प्रत्येक तालुक्याला भरपूर निधी मिळत असून स्वतःच्या लेटर पॅडवरील प्रस्तावांना मंजुरी न मिळाल्याचा राग शिंदे व्यक्त करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. दरम्यान या आरोप प्रत्यारोपांमुळे सोलापूरचे राजकीय वातावरण तापले आहे. डीपीडीसी निधीच्या वादातून सुरू झालेला हा मुद्दा आता थेट काँग्रेस विरुद्ध भाजपा अशा संघर्षात परिवर्तित झाला असून पुढील काही दिवस जिल्ह्यात राजकीय पारा आणखी वाढण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत.
पण अलीकडे सगळं गणितच बदललंय. अलीकडे तुम्हाला कमी 1 रुपया पण पोचत नसेल आणि बाकी कोणाच्या तरी खिशात जास्त पैसे जात असतात. पण मी नेहमीच म्हणते की माझं राजकारण हे टक्केवारीचं राजकारण नाहीये. काल परवापासून 2 दिवस नगर परिषदाच्या निवडणुकीत सगळे गुंतलेत आणि मी आधी 2 दिवस त्याच्यामध्ये होती आणि ते सगळं बघत होती, जुळवा जुळवी, हे ते चिन्ह आणि हे, आणि मी 2 दिवस त्याच्यात गुंतली आणि त्यामुळे जे मी रोज करते, गाव भेटी करते, लोकांना भेटते, वॉर्डात जाते, प्रभागात जाते, ते केलं नव्हतं 2 दिवस, कारण का नगर परिषद इलेक्शनमुळे. आणि मला चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, काहीतरी कमी वाटत होतं. आणि तेव्हा मी एक दिवशी संध्याकाळी परवाच्या दिवशी जाऊन विचार केला की हे माझं राजकारणच नाहीये, माझं राजकारण हे सत्तेसाठी नाहीये, माझं राजकारण हे आकडेवारी जुळवण्याचं राजकारण नाहीये, माझं राजकारण हे आघाडी बिघाडीचं राजकारण नाहीये, माझं राजकारण हे लोकांमधलं राजकारण आहे. माझं राजकारण लोकांमध्ये येऊन लोकांच्या अडीअडचणी ऐकणं हे माझं राजकारण आहे. माझं राजकारण लोकांच्या सुखदुःखात सामील होण्याचं राजकारण आहे. मला ते सोसायटी, कारखाना, बँक जमत नाही आणि टक्केवारी, कमिशन हे पण म्हणजे कधी ते माझे तत्वच नाही आहेत, ते माझे संस्कारच नाही आहेत. जेवढं लोकांमध्ये येऊन मला जो समाधान मिळतो ते कोणतंही दुसरं काम मला देऊ शकत नाही.
शहराला लाभलेलं दुर्दैवी खासदार म्हणजे प्रणिती शिंदे आहेत. त्यांच्या बुद्धिमत्तेची मला कीव येते. एकतर खासदारकीचा कालावधी वर्षभर झाल्यानंतर वर्षभरात त्यांनी किती निधी आणलं हे सोलापूरला सांगण्यापेक्षा आता जवळपास खासदारकीला 1.5-1.75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. रोज मीडियासमोर किंवा ह्याच्यासमोर येऊन दिल्लीत बसून पोपटपंची करायचं, महिन्या दोन महिन्याला एकदा सोलापूरला आल्यानंतरनं काही लोकांच्या समोर जाताना केंद्रातनं त्यांनी किती निधी आणलंय हे सांगण्यापेक्षा उठसूट इतर पक्षांवरती टीका करण्याचं काम हे दुर्दैवी खासदार करतात.